ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ गोरक्षं जालंधरं सर्पराश्रं अडभंगं कानिफमच्छिन्द्राद्या चौरङ्गिरेवानकं भर्तरी सज्ञा भूम्यार पूर्णवनाथाशिता। ॐ सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालमोङ्कारममलेश्वरं प्रह्लावैद्यनाथांचं डाकिन्या भीमशंकरणं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तुं शिवालयम् एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्तः पठे नरः सप्तजन्मं कृपं पापस्मरणं विनश्यति। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ गोरक्षं जालंधरं सर्परास्त्रं अडभंगं कानिफमचिद्राद्या चौरङ्गिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धायं। गोरक्ष जालंधर सर्परास्त्रं अडभंग कानिफमचिद्राद्या चौरंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धायं. <clears throat> शापमुक्त सुरोचनाची इंद्रलोकिया प्रस्थान, भर्तरीचा विक्रमाकडे मुक्काम. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमलापतिया, सर्वसाक्षी आदिमूर्तिया, पूर्ण ब्रह्मा सनातन ज्योतिया, रुक्मिणीपतिया जगन्मात्मये. हे दीननाथा दीनबंधो मुनी मानस हर्जना कृपासिंधो, तरी आता कथा सुबातुया रसज्ञ वदी सद्दी वदतिका. मागील अध्याय कथन. गंधर्व नामिया सुरोचन चक्रचापिया गर्दभ होऊनिया सत्यलोकी वारियले. तरी ही असो मागील कथा. सिंहावलोकिन्या पाहता कर्मकुल्लाळ तात पुन्हा औतकिया जातसया गंधर्व वाहन वाहुनिया सुंदर सहित सत्यवतिया रत्नमार्गी चालता मुक्काम अवधिकिया पातला. कुलाग्रही हा सदन पाहुनिया राहते झाले समुचे करुनिया. परी सत्यवतिया सुढाळ परिया कन्ये समानी पाळितसिया. सकळ मोहाचे माया फळ सत्यवतीचे अर्पिता कुल्हाळ. आसन वसनादी सकळ इच्छेप्रमाणे पाळितसिया. तो एके दिवसिया सत्यवतिया म्हणी आता कर्मठ मूर्तिया मम लग्नाते करुनिया पतिया माझा मज दाविका हिरी म्हणी ओश माथ का बोलावी फेडीन संशय. मग रात्रिया अवसर पाहुनिया <clears throat> गंधर्वपासी पातला. म्हणे महाराजा वंशपतिया कामना वेदलय जी तत्वचित्तिया विफळासी येऊनिया निगुनिया तुझ लागी पावती झाली. तरी त्या अर्थी सुलक्षण पुढे व्हावे मंगला कारण. सत्यवतिया उत्तम रत्न वाट पाहे पतीच्या. <clears throat> तर या प्रश्नाचे उत्तर ऐकून उभय मिरवावी समाधान. ऐसे ऐकता संकट वचन गंधर्वराज वदसे तरी असो अन्य विधते प्रविष्ट न व्हावे ते लोकात या. तरी योजनी आसुर लग्नात सत्यवती या स्वीकारो. म्हणे महाराज कर्मठा एक मंगलविधी नसे एक आसुरी विधीपूर्वक हा सोहळा मिरवतसिया. ऐसी या सोहळा गंधर्वराव कर्मठ म्हणी आहे बरविया. एक संधिया उदित भाव उदय पावला महाराजा. म्हणे सदैव कवन ऐसिया परी आपण वर्ता पशु जैसिया. तरी या मिसिया संग मनुष्य कैसे रीतिया घडेल किया. तरी संदेह पोडणी माझा प्रिय करावी आपुल्या भाजा. ऐसे कुणे कर्मठ चोजा उत्तर देतसे. तो म्हणिया महाराज कर्मठा एक रत्न सत्यवतिया अलौकिक ऋत समया सत्य दोदिक सुत करावे आम्हा तेया. <clears throat> तुवा सूत केली या दृष्टिया दावीन आपुलिया स्वरूप कोटिया. गंधर्वेश इच्छा पाटिया पूर्णपणिया आणिल किया. सत्यवती या उपाय जाय चतुर्दिनी एकांत ठाय तुष्ट करीन गंधर्विकाया वरुणिया महाराजा. ऐसे बोलता गंधर्वानिया तुष्ट झाला कर्मठ मनिया. स्वधामात संचोरनिया वृत्तांत कन्येशी निवेदिला. म्हणे माय ओ सत्यवतिया कामना जे आहे तत्वचित्तिया ते ऋतुकाळिया कामा होतिया. गंधर्वाजी उर्पिले गे आपुल्या स्वरूप प्रकटी करुनिया करू चोजिया आसुरिया लग्न तेचिया वरुनिया समाधान सुखालागी पावसिया. ऐसे सांगुनी कर्मठी कुल्हाळ शयनी पडुला होता वेळ. ती निशा लोटुनिया उदयकाळ अबस्तीचा पातला तेही लोटल्या दिनोदिन समय पातला ऋतू काल समान.
चतुर्थ दिया कुल्लाळ जाऊनिया ऋतु करिया गंधर्वातया. म्हणे राजा गंधर्वनाथा, युजले समय आला असता, तरी उभय काम पूर्ण होता स्वीकारावे महाराज. ऐसा बोलता कर्मठ वाणी, वेश गर्दभिया तत्कनिया, सोडून सुस्वरूपा प्रकट करुनिया, महिना मिरविला. मिरवाला परी जैसा गर्भस्तिया, वस्त्राभरणिया कनका कातिया, कर्मठी पाहुनी चित्त श्रुतिये <clears throat> अनंतोई हेलाविया. चित्ते म्हणिया भाग्यवंत, मज समान नाही या महित, स्वर्गवासी गंधर्व दैवत मम गृह्या वर्ततसिया. आहाती धन्य सरस्वतीया बेसलिया सा पुण्य पर्वनिया. ऐसे स्वामी दियचे पतिया निज देवी हा लादला लाहिला परिया वर्णनासिया मती नसे मुलया अनुसमतिया. स्वर्गफळासी लागले हातिया सत्यवती कारणिहा. जैसे अमरा पीयूष दान आतुरलिया मंथनी देवी करुनिया, की दानवात नवनिधी धन कुबेर लादल्या पुन्यानिया, की शिवमोळीच्या दृढासन देव लादल्या रोहिणी रमण देवी गंधर्व सुलोचन सत्यवती ही लादलिया. प्रत्यक्ष सूर्यनारायण पाट पाहिया श्याम कर्णा तन्म्यान देवी करुनिया सत्यवती लाधलिया. की लाभजिया द्वारा कमला नामी विष्णुसिया लादली देवी करुनिया देवी गंधर्व स्वामी सुरोचन सत्यवती लादलिया. ऐसे विमय कर्मठ पोटिया <clears throat> करता आहे हर्ष देठिया. मग भाळ ठेवण्या चरण संपुष्ट्या विनवनिया करतसिया. म्हणे महाराज सोगधामा का पामिया बुद्ध असे का या लोका नेनुनिया तव प्रताप आवका कष्टविलिया पाशी पिले तव पृष्ठी ते ग्रंथिका वाहुनिया. गर्दभ भाविला आपुलिया मनिया हत मृडमिया अमुक खानिया आरोहण केले पपिष्टिये. आहा स्वामी ऐसी कोटिया अजून मृतिका वाहिल्या पाटिया नेनुनिया तुते केलिया कष्टिया. मी दुरात्मा पापिष्टे आ कर्म ही अनिवार्य अरोहत तव पृष्ठीवर ते दुरात्मा मुष्टी प्रहार करीत होता पापिष्टिया. परी ऐसिया अपराधासिया क्षमा करा या द्यारासिया. ऐसे म्हणून या पुन्हा चरणासी निज मोळी अर्पितसिया. मग सुलोचन गंधर्व हात धरणी कर्मठ सदनिया नेत म्हणे माझ्या शोकांताते सांभाळावे सर्वसिया. मग सुलोचन गंधर्व एकांताती पाते सत्यवती शिया येती येताचे षोडोपचार पदी गंधर्वराजे पुरविजले. अति प्रति या संवाद स्थितिया ऐक्य भावनिया उमय रमतिया आसुर विवाह कामार्थ रतिया तुष्ट चित्तिया मिरवलय.
मिरवले परी ह्यात राती गर्भ संभवला सत्यवतिया. प्रारब्ध योगिया पुत्रवतिया जठरस्थानी राहिला. या परी गंधर्व राजया म्हणत सशी सत्यवती भाजया. सुख सुखातिया पहिले चोज स्वर्गवास करीन मिया. शक्रपाशा पापुनिय कथा सत्यवती ती होय सांगता कथा. सांगुनी म्हणे आता शुकश माते असाविया. तरी तुझा आता राज्य बाळिया पुत्र उल्हासिया हेने काहिया. परी तो पुत्र महाबळिया राजसनी मिरविले. मिरविले परिया धर्मदाता विक्रम नामी जगविख्याता. धैर्य रासिया उदरवंत शक करता मिरविले. ऐसा पुत्रा तू चूडामणिहा लादलासिया त्या शुभाननिया. मी तव ऋतापासून या मुक्त झालो सर्वस्विया. आता उरले शापमोचन पाताची गे पुत्रवदन. अमूल्य स्वर्ग सुख पाहुनिया सुस्थानाची जाऊनिया. यापुढे तू गोरटिया मम शती न करती आपुलिया पोटिया. विक्रमपुत्र पाळूनिया सेवटिया सकळ सुख भोगिक. ऐसे सांगून सुलोचन पुन्हा गंधर्व वेशे धरुनिया. सर्वची सेविली आपले ठाण अंगणात येऊनिया. यापुढे दिवसेंदिवस गर्भ लागला आहे वाढीस. प्रलोकनस पुसतिया कुल्लाळास सत्यवती कोणही एरू म्हणे मम कुमरिया. मोही आणिला आहे माहिरिया. गर्दभ गंधर्वपरिया निवटल्या वरिया. पुन्हा जाईल सो सदना. ऐसे जगताती भरुनिया भाषण तुष्ट मिरविया सकळाचे मन. या परिया तिथी निवसास पूर्ण गर्भस्थानी विराजलिया. तो सुलक्षिया समयो सुलक्ष स्थितिया नक्षत्रकरण शुभ योगितः चंद्रबळया तारा नितिया प्रसूत झाली सुलोचनिया. बाळ पाहता शुभाननिया तेजपुंज लावण्या खानिया की सरळ तेज उरपुनिया तरणिया पाहुचार आरविले. पुढे होता संस्कारासिया बारसे केले द्वादशी दिवसिया. पाळणा घालूनिया बाळकासिया विक्रम नाम ठेविलिया. नाम ठेविलिया सुदनासिया. तो अर्क वर्ततला अस्त प्रदेश सुलोचन गंधर्व वेश शांता झाला तक्षिणिया. मग संचरुनिया सदनात या सत्यवतीने म्हणे कांते शीघ्रवाणी पाहू दे बळा बाळका ते. पुत्रमुख या काळिया बसुनिया वस्त्रासनिया सत्यवतीया देत बाळ आणूया. आणखी सुलोचन गंधर्व घेऊन या पुत्रमुख पाहिले. पुत्रमुख पाहता दृष्टी आटून गेला शापकोटी. तो मरी जाणविला शक्रपोटिया मातेलीचे पाठविलिया. विमान होना पुत्रमुख पाहिले पुत्रमुख पाहता दृष्टी, आटुंगी द्या शाप कोटिया. तो अमर जाणविले शक्रपोटी, मातलिया पाठविलिया. विमान रोहना मातलिया घेऊनिया, येता झाला अवंती स्थानिया. शीघ्रदारी आसन ठेवण्या, सदना माझी संचरला. तो सुलोचन गंधर्व बाळ घेऊनिया, परमस्नेहा ते घेत चुंबन. तो मातलिया सनिद्ध उभा राहूनिया, बोलता झाला गंधर्वातिया. म्हणे महाराज सुलोचना, मज पाठविले पाकशासनिया, तरी आता आरुढुनिया विमाना अमरस्थानी चालावे. आता सोडण्या पुत्र मोहाते, चला वेग देवनाथ. आहा पाठ आपुलिया पाहत, शाप मोचन झालिया. ऐसे बोलता मातलिया वचन, सत्यवती ते बाळक ओरपुनिया. म्हणे कांते समाधान ठेवी, आता जातो आम्हिया. ऐसे बोलता सत्यवतिया, म्हणे महाराजा गंधर्वपतिया, बाळ तानुलिया टाकून या स्थिती हे कैसे जाता महाराजा? तुम्ही गेलिया सोडून या माते, कोण आहे ममदे हातिया? निढळपणिया परदेशाती, सोडून कैसे जाता जिया? ऐसे म्हणून सत्यवतिया, हरवडा फोडिले वृत्तिया, असर भरून या नेत्रपासिया, दुःख सरिता लोटले. म्हणे महाराजा तुझे कारण, जनक माझा सत्यवर्णा जाण, तुटला आहे निर्लोभ पुण्या, कैसे सोडून या मज दादा. आहा महाराजा तुम्हासाठी सर्व सोडून या भंडार कोटी, जन जनच्या पडून या लुटी, जोड केली म्या तुमचिया, तरी आता मज सोडून या तुम्ही जाता निढळ पावानिया. माते करुण्या दीनमध्ये योग तुम्हा दिसेना. जै बोलता सत्यवती, हृदय धारे सुलोचन पतिया, चुंबन घेऊन या अश्रू वाहतिया, पुसून या वदतसे. एके युवतिया शुभाननिया, तुझ स्मरण होता माझे मनिया, त्याच वेळी या उतरून या वनिया, भेटी देईल तू ते गे. ऐसे देऊन या भाष्य उतर, शांत विलिया युवतिया अंतर. मग ओरोहून या विमानावर, कामटास पुसून या निघाला. सत्यवतीची धुन्नी ती हस्त, कर्मटा उरपीठ मोहित. म्हणे तयाची मन सांप्रत सांभाळ करिया. महाराजा ऐसे वदुन्या सुलोचन, पाहता झाला शक्रस्थान. एरीकडे बाळ तानिया, वयवर्धन होतसिया, दिवसानुदिवसे होता थोर. सप्तवर्षी झाला कुमार, मग मुलासे खेळता झाला सत्वर. राजचिन्ह खेळतसिया. ऐसे केता मुलात, 12 वर्षे लोटले त्यात. निश्चय पडून या बाळ खेळाते, विद्ये लागी लागला. विद्या तरी सहस्ती चिन्ही, शास्त्र आधारी अश्वारोहणिया, सहज सेवका सह्य करुनिया, विद्ये लागी अभ्यासिया. सहज मग विद्ये कारणिया, ओळखी पडलिया राजाग्निया. राजमंडळी सर्व प्राणी विग्रंथाती ओळखिलिया. पुढे 16 वर्षावरनिया, इष्टदेवी भेटविलिया विक्रमनार येथे. पायते चाकरिया अर्पुणे त्याते, ग्रामरक्षिणिया ठेविले. ग्रामरक्षिण्या दरवाजावरती पारा राजवनिया जागती राते. तो व्यासयाचे बाजार स्थितिया तेथे जाऊन राहिला. तया माझी भर्तरीनाथ वनचर वारी भाषा जाणत, कोले भुकताची अकस्मात भाषा सांगे तयाचिया. मुनी उत्तरे दीक्षे हुनी दानव निर्भवनी होऊनी मानव दक्षिणे दिशा धरुनिया गौरव जात आहे पातिका तो. तरी त्याच्या समोर जावनी वदिल कोणी तया कारण उरल्या ग्रामद्वारा पूर्ण रुधिर टिळा रेखावा आणि दुसरे आपलिया येथपर्यंत कथा रंजनिया पूर्व अध्यायी वदलियसे. तरी स्तोती बुद्धिवान पाती शिवलोकन चित्रमा गंधर्व शापुनिया राक्षस देया मिरवला मिरवला तरी या शाप मोचन बोलता वरदे शाप सघन तो ती या कडी निटावून रांगत फिरत ये वेळा तरी शाप वचनिया शाप मोचन शिव वरदे शाप संगन बोलता असे त्रिनयन शापी गंधर्व सुलोचन राहिला की तयाच्या वीर्य करुनिया निर्माण होऊन या विक्रमनंदन त्यांच्या हस्ते पाहुनिया मरण राक्षस शरीरा सांडले तो ऐसे शाप शिव देह देशिया होता चित्रमा गंधर्वासिया तो सोमाया भरतरी वारगुतरी रासिया येऊन्या झगडला. असो ही मागिले कथा विक्रम भरतरीच्या शब्द कथा शस्त्र सजुनिया सामरबंता चित्रमा गंधर्वा होतसे. तव चित्रमा गंधर्व रक्ष परे करुणे अभाव मानवरूपिया धरुणे स्वभावे येत आहे पातिका तो येत आहे परंतु चार अमूल्य रत्न तेज अपार मुष्टी घेऊन या राक्षस तोर मानवेश गमतसे. तो विक्रम जाऊन तया निकटिया शस्त्रविद्या ते विपुल जिटिया सामोरिया होण्या मोष्टिया दृष्टी आली तसिया प्रेतसिया सकळ प्रहार भेदलिया ठाई राक्ष ओलथुनिया पडला मही प्राण कासावी होऊनी देही पडता झाला तत्काळ मही पडता चित्रमा गंधर्व विक्रम प्रज्ञावन प्रसिद्ध वस्त्रे विजूनिया रुधिर शूद्र भाळी टिळा देखिला तो राक्षस होऊन गत प्राण दिवी दिवी निजे तेथून गदरूपिया स्वापन पाहुनिया विक्रमा ते वदलिया. मग गंधर्व करिता सोय दृष्टिया विमान उतरले महिवटया त्यात रुया करिता जिटी विक्रम पुसे यातिया म्हणे महाराज राक्षस पूर्ण स्वर्गा करू जयाचे गमन तर तो रक्षा कळा राक्षसा कारण दुर्लभनिया वाटतसे. मेघ शिव पापी कळवा पासून या विक्रम सांगितले शाप कथन आपलिया चित्रमा गंधर्व नाम सांगून गेला सोस्ताना एरीकडे प्रेत शरीरा चाच पुण्या पाही करिया थोर चार रत्न्या मुष्टी माजरी तेजपुंज देखिला तेगे चिंतामणी वेडुलेवंत सकळ कामद सवत्य अत्यंत भूत्य ऐसे चार रत्न विख्यात सकळ कार्य चालिला. विक्रम देखता हर्षवंत मग तो भरतरिया धन्य म्हणत ऐसा पृथ्वी प्रज्ञावंत अवतादक्ष म्हणावा. जैसा वृक्षांत कल्पतरुया दैनी हारी सुख परुया, तन्मय नरकात हानरुया. श्रेष्ठ जगिया भातसिया, पशु पाजिया धेनु जातिया, त्यात सुरभिया कामना द्रवणिया, तन्म्याने मनुष्य जातिया. श्रेष्ठ जगिया भासतसिया, की रत्ना माझिया वेडेतिवंत, निक्ती चिंतामणी उपकार स्थित, तन्म्याने मनुष्य यात. श्रेष्ठ जगी भातसिये, पाषाण जाती उपकार स्थित, परिस्थिती त्याची मिरवित, तन्म्याने मनुष्य जात. श्रेष्ठ जगिया भासतसे. ऐसी भावन्या धरून चित्ती, कानिक कामना वरैवसिया पूर्णतिया, ऐसे पुरुषा सोसागातिया, त्रिलोक्यात मिरविले. ऐसे विचार मार्ग करुनिया, पाहता झाला ग्रामद्वारा, रुधिर टिळा द्वारासी उत्तम चिचुनिया निघाला. ऐसे निघुनिया अतित्वारा, आला व्यावसायिक शिबिरा. तवते भरतच्या घालून घेरा, सकळ बैसले वेष्टुनिया. त्यात जाऊनिया मध्यस्थानी बैसला व्यावसायिक गुणिक. परी बैसला दिसे व तरण्या, तो नक्षत्र माझी नक्षत्रात, ख्याती रीतिया भर्तरीनाथ, चंद्र ज्योतिया तेजवंत. असो वा व्यावसायिका विक्रमातिया, पुसती कोण तुम्ही जी? एरी म्हणे व्यावसायिक, आम्ही असो राजसेवक, राजाज्ञे ग्रामरक्षक, देशावरिया नांदतसे. तरी सहस्थितिया मनाची ओज, तुम्ही भेटीस या पातुळवा सहज. उत्तम तुमच्या गोष्टी गुंज, ऐकून या हर्षलो. एरी म्हणे आमुच्या गोष्टी या, उत्तम कोणत्या ऐकल्या जेठिया. परम विक्रमा तुम्ही या दृष्टिया, समुख पहारा देतसिया. तुम्ही खाली की कुशावर्तिया, निकट पहारा देती रात्रिया. तुम्ही बोलता तितुकिया निगुनिया, श्रवण होतसी आम्हासिया. परी आता असो केचिया, तुम्हावरिया धाडी आली विशेषा. ते तूत झाली या कैचिया तुम्हास, म्हणून या शोधा पातलो या. तुम्हावरी आलो धाडिया. ही राया सकळ कळलिया पुरुडिया, परी तुमच्या मुखी कळता निवाड रक्षण करू कैसाचिया. तरी या ते तुम्हा ते दृष्टी व्यक्तिया, तस्कर पाहिले किती जमातिया. एरी म्हणे एक शतिया, दृष्टिगोचर झाले किया. विक्रम म्हणे तस्कर येता, कैसे कळले तुम्ही वार्ता? एरी म्हणे कोल्हे भुकता, वर्णन केलिया वाचिया. स्वहस्ताने उठवूनिया, भरतसी दाखविले तया लागुनिया. एरी म्हणे नामी कोण मिरविले आहे बा बाबा? व्यावसायिक म्हणते त्याते, भरत नाम आहे त्याते. मग दृष्टी पाहुणे प्राजळवंत, पूर्ण अनोखडी जाहलिया. क्षणिक बैसुनी नाना भाषण, व्यासादिकाचे शोषनिया मन. मग उठता झाला त्यापासून या, चालता ग्रामी संचरला. तैसीची जाऊन या आला एकांत, भेट झाली जकांत्या प्रतिया. तव मागिल्या घटका कारत्या, सदना बाहेर जायतसे. उदकपात विरजली हातिया, जात होता देशे प्रतिया. तो हटकून बैसला स्थितिया, वंदित्यात रसज्ञ. म्हणे आपुल्या ग्रामी कटक, वर्षभर धाटिया व्यावसायिक या जगात निन्नानिया देख हिशबाते घेतलिया तर त्या वर्तनिया नाणी मेदे अर्थ गुनिया तरिया भरतरिया नामिया तया नामे पे रत्निया मागुनी घ्यावे महाराजा. म्हणले भरती नामी कोण तरी बाबा बंद पाठीचे रत्न कार्य विभक्त आत्मा होऊन व्यावसायिक हिंडतसे तरी तयाची आमुचे संगोपन केलिया थोर वाढेल धर्म आणि पुण्याचा सावर सगम परलोकात मिरवेल किया. ऐसे बहु प्रलय युक्तिया सांगू जगात प्रतिया. हे ऐकून ग्लानिबतिया द्रव्य लोभ तोषला द्रव्य लाभ तरिया कैचा त्रिगुणार्थ होता जैसा. ऐसा मग मेलिया जैवी जात ठसा संजीव होनी आगळा तरी द्रव्य न म्हणावे अमृत बोलिया. निर्जीव मनुष्यासे संजीवन ठेलिया आणि दुसरा मार्ग तया जवळिया माईकपणिया विराजिया. तरी धनाची बहुत भास वर्त सुख दुःखा लेश धनकाता धवधार सुरस सर्व सुखा संपादिया. धने मोक्षाची पाहिले वाट धने भोगिल मही पाट धनेची नरक भोगिला चाट यंपता जाऊनिया. धनाचा परतामसा सुसंग कुसंग खेळिया फासा सर्व यश करता सबळ पैचा इष्टा निष्ठा वर्तसिया. असा जयाची विक्रम बोलता जगात सहज आला होता. म्हणे विक्रमा ते कामतृप्ता पूर्ण करीन मी तुझी किया. ऐसे बोलून करत वचन देऊन तोसविले तयाचे मन. मी विक्रमा ते भोलावनी चोचनी दिया सारिया. सकळ झाले एकांत करणे सेविता झाला आपुले आसन. मग मृत्यू लागिया बोलूनिया व्यासकीय पाचरलिया गोन मालपीठ लावूनिया शोभापरिया बोलूनिया धन ते व्यासकी आणून तया करी उर्पितसे. या परी बोले जगांतिया मिनी व्यासकीयाचे ऐसे युक्तिया भरत नामे कोण जमातिया तुम्हा माझे आहे रे. तरी म्हणतिया उगलाची पुसुनिया आहे आमुचे मंडळागणिया. जगात म्हणी आमुच्या नैन्या कैचा आहे पाहू द्या. तव त्या ते पाचरून दावित झाले विमुट खानिया. म्हणती हाची आमुच्या गणिया विराजित आहे महाराजा. मग जगाती पाहुणी भरतरीच म्हणे हा प्रत्यक्ष महिचा शशिया. कोणीतरी अवतारासिया महिलागी विरजला. तरी आता असो कैचिया हा आपल्या गावात असावा पुरुष व्यासादिक रान माणूस या गणी योग्य दिसेना. ऐसा तर्क आणूनी मनी बोलविल्या आहे या पाहून व्यवस्थितीचा मुख्य स्वामी एकांतात गेला. एकांता म्हणे व्यासादिक्याचे तुमचे द्रव्य देऊ तुम्हा ते माफिया चिट्टी देऊनी जितोरित तुम्हाला गी बोलवूया. तरी पुन्हा परतून या मला आन सबळक भरूया तोरिय तुम्हा सविया ठेवून ग्रामस्थी येत या असाविया मनसे लते निश्चयासी पोते ठेवून नाही जात बाकी साकी येणे आम्हा ते गाव माझी उरली हासिया. तरी सकळी कतिक देऊन या असावे म्हणशील तरी या निराश्रित पोती ठेवून या नाही जात. बाकी साकी अस येणे या आम्हा ते गावी माझी वरली असे या तरी सकळ या हिशोब प्रकरणी माहित ही जगात कारण. तरी या त्यांच्यापासे सैरे घेऊन या त्या समती वर्तावे. मग अवश्य म्हणे भर्तरीनाथ राईन म्हणे सर्वा समती या देणे घेणे सकळ अधिक उकळून या येईल माघरा. ऐसे म्हणून तोरी करीत व्यास घेऊन या भरतरीस येऊन शीघ्र जकात ग्रहित या हाती या बोलविले. उर्पिले या परी ऐसे बोलणे की तुमचे गृही आमचे गडी जाण ग्रामवळी या वसुनी करून जका तुमची या सावरिल्या आम्ही येऊ पुन्हा परतून तोरी करा त्याचे संगोपन आपले द्रव्य घ्या पेळून उरल्या हाती त्या उपा. असे बोलणे त्या देखती या उर्पित झाली तयाची या. उत्तम भाषण पुसून या तया प्रतिया शिबिराती पातलिया मालटाल उरला विकुनिया नित्य झाले मग तेथून या एरीकडे विक्रमा कारण पाचरले जकात निया येऊन या एकांताती म्हणे केले सांगितल्या व्रतासिया. मग हिशोब दाखवून या बेजरीसिया द्रव्यानिक म्हणतसिया. ऐसे बोलता जगत वचन तो काढून देतस एक रत्न म्हणे ते चतुर्पासी हा सुदे ग्रहण संजयाती आपणासिया तुझे द्रव्य त्रिभोग्यासिया ही देऊनिया घेऊ सोरत्नात या असे होता जगत्यातिया अवश्यपण या होतस या. यापरी भरतरी नित्य ते या म्हणे बंधूची ओळखी ते न बोलून या कायच त्या ते भोजना पाठवा मम गृह्या नित्य नित्य भोजनी गाठ पडता होईल अनेक दाट. मग सहज बोलण्याचे मेहेपाट कुणाकुण मिळेल किया बाहेर निघाले उभयताती ऐसे मागून एकांताती. मग जकाती पाहुणी भरतरी ते विक्रमाती बोलतस या म्हणे विक्रमा एक वचन आम्हापासून या सेर घेऊन जाण तयाची पाप निष्पिनिया करुणी जाण. हा गडी आमचा संगोपा तुझ्या गृह्या तुझी माता आई विक्रमा पाप निष्पिका करिता तरी या भरतरी आता संगोपन करावे. असे विक्रम एकता वचन म्हणे स्वीकारीन तुमचे बोलणे. मग भरतरीचे हात धरून या सोसदनासी पे गिनेला द्वार निकाटे टाकून वचन त्यावर बसविले या भरतरी रत्न चार घाटिका करुणी भाषण ग्रहा माझी संचरला माता पाचून सत्यवती या निकट कसवण्या एकांतीत निर्जन कुणेचे दाखवून जतिया वृत्तांत सर्व सांगितसे. जंबुकबल भाषापासून या तिथं सांगितले सकळ कथन शुकरिया मिरविया लोभिक रत्न तोही नीट पे केला. ऐसी या परी थीट होता संतोष माने सरस्वती माता उपरात विक्रम झाला सांगता भर्तरी विषया वचनाते म्हणे माते मजला गुनिया अधिक, भरतचे मानी स्नेह दोधिक, पूर्ण अवतरिका पाठी रक्षक, पुढे माते होईल गेया. तरी आता दुसरा सूत ज्येष्ठ म्हणी मिरविल लोकाते, अनुरेणू इतके यात भिन्न पडू नेदिकिया, सकळे मोहाची करुनिया गवसनिया, लेविया भरतरे शरीर लागुनिया, तो वर्तुनिया वर्तु स्वइच्छापनिया, ते वर्तु दे त्यासी किया. ऐसे सांगुनी माते प्रतिया पुन्हा बाहेर आला विक्रम नृपतिया. तो पाकशुद्धिया होताशी प्रत्या प्रतिया भोजना ते सारिले, भोजिया झालिया सर्व जाऊनिया, पाता झाला दुर्गम स्थान. मग चार घडिया रात्री होऊनिया अनुवादिले रजनीतिया. या पर भरतरे तेथून पाता झाला जका स्थान. जकादार त्याते देखुनिया भरते ते बोलवितसे, मन भरतरी राव ऐका वचन, तुम्ही असावे सदन धरून या, कार्य लागत या पाचारून घेत जाऊ तुम्हासिया. मग अवश्य म्हणून भरतरीनाथ विक्रम सदना पुन्हा येत. दिवसांदिवस ते वस्तीत मोहरूपिया लोटलिया. या आधीच कमायती सत्यवतिया, त्यावरी पुत्राची ऐकुनिया युक्तिया, परमोहाचे भरतरी जतिया गुण घेतला. जैसी उदका विन मस्ते होत, तळमळ करिया होता भगवियुक्त, तो या धेनू लागिया वस्ते नितांत, विसर कदा घडीना. दरम्यान मग त्रिवर्ग जाण, मोही वैष्ट्या हरी कारण, एकमेकाच्या दृष्टीविन विरह होता तळमळिया. आसू ऐसा मोहस्थितिया, बंधू प्रेम जगी मिरुतसिया. यावरी पुढे आता स्तोत्रिया अवधान द्यावे कथेते, नरवंशी धुंडी सुत. पुढे अध्याय सांगेल कथन, कवी मालू नामाधिदान, सेवक असे संतांचिया. स्वस्ति भक्ती कथा सार, समस्त गोरक्ष किमेगार, सदा परिस्त भाविक चतुरो श्लोकाय गूढ हा अध्याय ओव्या. श्री कृष्णार्पण शुभवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथम भक्तिसारम समाप्तम.